मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर 9850015558. आज तारीख 23 ऑगस्ट 2025, वार शनिवार, 8:40 रात्रीचे झालेले आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला कल्पना असेल की माझी तब्येत बरी नाही म्हणून, परंतु माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या अंतिम इच्छेनुसार कार्य करणं महत्त्वाचं आहे आणि ते मी आता करत आहे. त्यामुळे मी आरोग्याकडे, तब्येतीकडे कार्यक्रम सादर करण्याच्या पूर्वी अभ्यास करण्याजवळ आणि नंतर मी तब्येतीकडे लक्ष देतच नाही आहे, कारण इच्छा नाही आहे, आता जगण्याची इच्छा नाही. दिवस घालवणे चाललं आहे, जगणं नाही चाललं आहे. असं आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आपण लवकरात लवकर सिद्धियंत्र मागवून घ्यावी विनामूल्य. 7 बाय 11चं पाकिट पाठवा, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, 25 रुपयाचे तिकीट लावा. दुसऱ्या पाकिटात ते घाला मॅडम, मी सांगितलेला हा पत्ता स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. यंत्रसिद्धी 3 येथील विनामूल्य आहे, दक्षिणा नाही आहे. सर्वांना दिसेल अशी लावावी, खास प्रेम करावी. दर्शन मात्राने सुख मिळणार आहे, प्राप्ती होणार आहे, इच्छा सफल होणार आहे. अंधाऱ्या कोठडीत लावू नका, पहिल्या हॉलमध्ये लावा, सर्वांना दिसू द्या, सर्वांची टोक नजरबाधा दूर होऊ द्या. हॉटेलमध्ये लावा, खानावळमध्ये लावा, धाबामध्ये लावा, रेस्टॉरंटमध्ये लावा, चहा कॉफी सेंटरमध्ये लावा, ज्वेलरच्या दुकानात लावा, कापडाच्या दुकानात लावा, अभ्यासिकेत लावा, मेडिकलमध्ये लावा, दवाखान्यात लावा, लक्झरी बुकिंगमध्ये तुम्ही लावू शकता, केश कर्तनालय, ब्युटी पार्लर, अशा सर्व ठिकाणी आपण हे सर्वांना दिसेल अशी लावू शकता. दिशेला महत्त्व नाही आहे, दिशा कुठलीही असो, ती यंत्रसिद्धी असल्याने ती एकाच रांगेत लावली पाहिजे असं नाही. आपल्याला फक्त नमस्कार करायचा आहे, स्वच्छ ठेवायचं आहे, एवढंच करायचं आहे. आपलं जर शॉप असेल, व्यवसाय असेल आणि दुकान वेगळे असेल, घर वेगळे असेल तर 2 सेट मागवून घ्यावे, एक घरामध्ये आणि व्यवसायामध्ये. कारण व्यवसायाच्या याच्यामध्ये संपत्ती ही सुशोभित किंवा शुभत्व अशी येत नाही, कुठेही पडलेली असते, कुठे अघटित असते, ती आपण संसारात वापरतो, घरात आणतो.
<coughs> म्हणून ती संपत्ती शुद्ध व्हावी, लक्ष्मी शुद्ध व्हावी, आपल्या घरामध्ये कोणाला त्रास होऊ नये यासाठी. असं आजच्या कार्य सुरू करून माझ्या पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो. 27 तारखेला गणेश उत्सव आहे, भाद्रपद शुक्ल पक्ष 27 हा ऑगस्ट 2025चा वार बुधवार. श्री गणेशाचा मूळ वारसुद्धा बुधवार आहे. हे फार महत्त्वाचं ठरणार आहे या वर्षी. चित्रा नक्षत्र आहे, हे कन्या राशीचे आहे. या नक्षत्राचा स्वामी पण बुधग्रह आहे, म्हणजे हे नक्षत्र गणेशाचं आहे व ही कन्या राशी आपणास त्या दिवशी असणारी गणपती स्थापनाच्या वेळी लाभत आहे आणि कन्या राशीचा स्वामी पण बुधच असतो. कन्या राशी दिवसा पूर्ण असून सायंकाळी 7:21 पावेतो आहे, म्हणजे आपल्याला गणपती स्थापनेला कन्या राशी लाभत आहे. सूर्यास्त 6:56 पावेतो आहे असल्यामुळे पूर्ण दिवसकालीन बुधवार बुधग्रहाची कन्या राशी आपणास लाभणार आहे. या दिवशी 12 दिवसा 12 ते 1च्या दरम्यान वृश्चिक लग्न आहे. वृश्चिक उदयमान लग्नाचा स्वामी मंगळ येतो आणि मंगळ हा मंगल गणपती असतो. अंगारकी चतुर्थीचा मंगळ हा अंगारकी चतुर्थीचा मंगळ म्हणजेच मंगळ गणेश असतो. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळ आहे आणि मंगळ त्या दिवशी एकादश भावात आहे, म्हणजे लाभात आहे. लग्न वृश्चिक, उदयमान लग्न वृश्चिक, स्वामी मंगळ तोही एकादश स्थानात लाभात आहे. भाग्यात शुक्र आहे. नशीब सिद्ध भावात बुधात्य योग आहे. नशीब आणि पितृभावात बुधात्य योग झालेला आहे. लाभात शुक्र आहे, हा सप्तमेश आहे आणि लाभात पण आहे. भद्रा या दिवशी आहे. <coughs> काहींनी सांगितलं आहे की भद्रा अशुभ असते, मग कसं गणपती स्थापना कराल वगैरे वगैरे. परंतु संपूर्ण भद्रा ही अशुभ नसते. पुष्कळशी 3 चतुर्थांश भद्रा ही शुभ असते. असं असताना भद्रा ही पाताळ लोकी आहे. पृथ्वी लोकांना ही भद्रा अत्यंत शुभ आहे. असे यापेक्षा अधिक शुभयोग या श्री गणेश चतुर्थीला लाभलेला आहे. गणेशाची स्थापना आपल्याला दिवसा 12 ते 1 वेळेच्या दरम्यानच करायची आहे. मूर्ती आणणे श्री गणेशाचे आगमन. मूर्ती आणण्याकरता कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. काही गणेश मूर्ती आणल्यावर झाकून ठेवतात, पण मूर्ती झाकण्याचं कारण नाही, कारण मूर्ती झाकून कधीही ठेवू नये. प्राणप्रतिष्ठा न झाल्यामुळे त्यात दैवत्व प्राप्त झालेले नसते. प्राणप्रतिष्ठा होईल त्यावेळेस तिला दैवत्व येईल. आता ती केवळ मूर्ती आहे, म्हणून आपण सर्वांना दिसे अशी न झाकता मूर्ती ठेवण्यास हरकत नाही. मूर्ती कशी आणावी तर चौरंगावर बसलेली, <clears throat> मांडीवर बसलेली मूर्ती अधिक चांगली. मूर्ती डावी सोंड का उजवी सोंड, सरळ सोंड का वरती केलेली सोंड, कुठली मूर्ती घ्यावी तर आपल्याला हवी असेल ती मूर्ती आपण घेऊ शकतात. आपल्याला आनंद होईल अशी मूर्ती तुम्ही घेऊ शकता. गणेशांनी सोंड उजवीकडे ठेवावी का डावीकडे ठेवावी हा त्यांचा प्रश्न आहे. आपण त्यांना आज्ञा देऊ शकत नाही. म्हणून डाव्या सोंड्याचा गणपती त्याचप्रमाणे उजव्या सोंडेचा गणपतीही पवित्र आहे, शुद्ध आहे आणि त्याला पण दैवत्व आहे. म्हणून त्यात गैरसमज आपण करून घेऊ नये. मूर्ती शक्यतोवर पाटावर बसलेली घ्यावी. मुकुट असलेली मूर्ती सर्वश्रेष्ठ. काही याच्यामध्ये टोपी घातलेली असते, फेटा घातलेली असते, काहींमध्ये पुणेरी टोपी असते, पुणेरी फेटा असतो, काहीमध्ये मुकुटही नसतो आणि काही टोपी म्हणा ते पण नसते. पण तसं नसेल, मुकुट हवी असलेली मूर्ती आपण आणावी, ही सर्वश्रेष्ठ आहे. मूर्तीजवळ गणपतीजवळ श्री गणेश हा च्या जवळ उंदीर हा असलाच पाहिजे. उंदराचं फार महत्त्व आहे त्या दिवशी. घरात नातेसंबंधीतील स्त्री गर्भवती असली तरीही मूर्ती आणावी. घरात एखाद्याचा मृत्यू झालेला आहे, नातेवाईक संबंधी आहे, असला सपिंडी आहे तर कोणासही श्री गणेश मूर्तीची स्थापना करता येणार नाही. गणेश चतुर्थीला आपल्याला जर सूतक आहे तर आपल्याला त्या वर्षी या वर्षी गणेश स्थापना करता येत नाही. 16 मे दिवसानंतर सूतकाचा काळ संपलेला असणार तर श्री गणेश स्थापना आपल्याला करता येणार आहे. कारण गणेश विसर्जन आपल्याला जे आहे ते 11 दिवसांनी आहे. 27 ऑगस्ट 2025 वर्षात चतुर्थ स्थिती आहे.
आणि चतुर्थ स्थिती असल्याकारणाने आपल्याला याच दिवशी गणपती स्थापना करणार आहे. विसर्जन विधी 6 सप्टेंबरला आहे, त्या दिवशी शनिवार आहे. त्याच्या आत सुतक असलं तर गणपती बसवता येत नाही. सुतक संपल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्याला गणपती बसवता येतो. म्हणजे मरण झालं 17व्या दिवशी 18व्या दिवशी गणेश स्थापना आपण करू शकता. गणेश मूर्ती स्थापनाला आपण जे 12 ते 1च्या दरम्यान मी तुम्हाला सांगितलेलं आहे, याच काळामध्ये गणेशाचा जन्म झालेला होता. भाग्यात गुरु शुक्र आहे, नशीब पितृभावात आहे, बुधात योग या दिवशी होत आहे. भद्रा पाताळलोकी आहे. भद्रा पाताळलोकी असल्याकारणाने अत्यंत शुभ आहे. भद्रा काहीही पाहू नका, संपूर्ण संपूर्ण भद्रा अशुभ नसतात. अशा असताना याच दिवशी लाभात शुक्र, सप्तमेश लाभात, संसार सुखाचा. यापेक्षाही अधिक शुभयोग या श्री गणेश चतुर्थीला लाभलेले आहे. मूर्ती आणणे व गणेशाचे आगमन करणे. मूर्ती आणण्याकरता कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज नाही, कुठलीही वेळ बघण्याची गरज नाही, परंतु शक्यतोवर सूर्यास्ताच्या आत गणेश मूर्ती घरी आणावी. काही गणेश मंगळमूर्ती आणल्यावर झाकून ठेवतात, तर झाकून ठेवण्याची गरज नाही. मूर्ती सर्वांना दिसू द्यावे, कारण ही प्राण प्रतिष्ठा न झालेली असल्याकारणाने यात दैवत्व आलेलं नसते, म्हणून सर्वांना दिसलं तरी हरकत नाही. मूर्ती डावी सोड का उजवी सोड का सरळ सोड का वरती केलेली सोड, सर्व मूर्ती शुभ असतात, कोणालाही त्यात जन आहे. मूर्ती शक्यतोवर पाटावर बसलेली हवी. मुकुट असलेली मूर्ती सर्वश्रेष्ठ. मूर्तीजवळ उंदीर असलेलाच हवा, नाहीतर उंदीर माटीचा करून बसवा. घरात नातेसंबंधातली स्त्री गर्भवासी असली तरी मूर्ती आणावी. घरात एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर नातेसंबंधी सहपिंडी कोणीही असले तर गणेश स्थापना करता येत नाही. 16व्या दिवसानंतर सूतक संपलेलं असेल आणि नंतर गणेश चतुर्थी असेल तर आपण गणपती बसवू शकता. भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी श्री गणपती स्थापन झाल्यावर लगेच आणि काही सूतक आलं आपल्याला, गणपती स्थापना झाली आणि सूतक झालं तर लगेचच आपल्या पुजाऱ्याला बोलवा, अन्नग्रहण पूजन सर्व करून घ्या आणि त्यांच्या हातूनच गणपतीचं विसर्जन त्या क्षणाला त्याच दिवशी करून घ्यावं. भाद्रपद शुक्ल चतुर्थी सूतक असल्यास हा गणेश स्थापना आपल्याला करता येत नाही. त्या वर्षात किंवा त्यानंतर श्री गणेश स्थापना आपल्याला करता येणार नाही. दुसऱ्या वर्षी आपल्याला करता येईल, हे वर्ष गेल्यावर. नंतर सुतक संपल्यावर समजा सुतक आपल्याला पाचव्या दिवशी सुतक संपला, मग गणपती स्थापना करावी का नाही? हे वर्षभराचं सुतक म्हणायचं असते आणि मग गणपती स्थापना करू नये. दुसऱ्या वर्षी आपण गणपती स्थापना करू शकता. गणेशाची स्थापना करताना चतुर्थ तिथी आवश्यक आहे. ही दिवसा 12 ते 1च्या दरम्यान आपल्याला लागणार आहे. वरील वेळात श्री गणेश स्थापना करावी. 27 ऑगस्ट 2025च्या वर्षात चतुर्थी तिथी दिवसा 12 ते 1च्या दरम्यान आहे आणि हाच गणेश स्थापनेचा उत्कृष्ट योग्य शास्त्रसंमत वेळ आहे. सूर्योदयापासून दिवसा 3:45 पावेतो चतुर्थी तिथी आहे. म्हणजे 12 ते 1च्या दरम्यान दिवसा आपण गणपती बसू, स्थापना करू, त्याला चतुर्थी लाभत आहे. दिवसा 12च्या आत श्री गणेश स्थापना केली तर गणेशाचा जन्म सिजर करून आपण केलेला आहे असे होईल आणि आपल्याला दोष लागेल. गणपतीचा जन्म हा 12 ते 1च्या दरम्यान झालेला आहे. रामाचा जन्म दिवसा 12ला झालेला आहे. कृष्णाचा जन्म रात्री 12ला झालेला आहे. श्री दत्ताचा जन्म सायंकाळी झालेला आहे. म्हणून ही वेळ पाळणं जरुरीचं आहे. मग गणपतीचा जन्म दिवसा 12 ते 1च्या दरम्यान आहे आणि आपण 9, 10, 8ला गणपती बसवला आणि तुम्ही नोकरीवर निघून गेले, कामधंद्याला निघून गेले, शेतात गेले निघून गेले, इतर कार्यात निघून गेले, म्हणून त्यासाठी तुम्ही जर गणपती अगोदर बसवत असाल तर ती गणेश स्थापना पूर्ण नाही असं समजण्यात येईल. हिंदू संस्कृतीत मुहूर्त वेळेला फार महत्त्व आहे, त्याचप्रमाणे विधीला पण महत्त्व आहे. म्हणूनच आपण 27/8/2025 वार बुधवार दिवसा 12 ते 1च्या दरम्यानच गणेश स्थापना करावी. बाजारातून गणेश मूर्ती कोणी आणावी? पहा किती उत्कृष्ट प्रश्न आहे. आजपर्यंत तुम्हाला माहिती नसेल, कोणी सांगितलंही नसेल. तर गणेशातून मूर्ती बाजारातून कोणी आणावी? तर घरातील कोणीही मूर्ती आणते. एखादा मुलगा घेतो, एखादा नोकर चाकर म्हणा आणतो, एखादी बाई घेऊन येते, सूनबाई घेऊन येते, कोणी नोकर हाती घेतो, कोणी मित्राकडे घेतो, किंवा तुम्ही चालत बोलत असताना केव्हाही घेऊन येतात. पण असं चालत नाही. अशाकडून नोकराकडूनही मूर्ती आणू नये. घराण्यातील कुटुंबातील 27/8/2025 वार बुधवार या रोजी घरामध्ये ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहे, आजोबा आजी आहे, त्या माता पिता आहेत यांच्या हातानेच खरेदी करावी मूर्ती आणि ती विकत आणावी. विनामूल्य मूर्ती स्थापन करू नये. मूर्तीच्या किमतीत घासाघीस कधीच करू नका. वडिलाचे निधन झाले तर आईने मूर्ती आणावी, आईचे निधन झाले तर वडिलांनी मूर्ती आणावी. दोघंही स्वर्गवासी झाले तर इतर ज्येष्ठ घरात असतील त्यांनीच मूर्ती आणावी. श्री गणपती उत्सव हा पारंपरिक उत्सव आहे. याला परंपरा आहे आपल्या घराण्यात. मागील घराण्यात त्या वारसाने निर्माण झालेली घराणे आता आहे. म्हणजे घराण्याचा हा श्री गणेश उत्सव आपला आहे. म्हणूनच आजोबा आजी यांच्या हातून श्री गणेश मूर्ती आणली तर ते आपल्याला श्री गणेश उत्सवाला घराण्याची परंपरा लाभेल, नाहीतर घराण्याची परंपरा आपल्या या उत्सवाला लाभणार नाही. आणि बुजुर्गांचे, आजोबा आजींचे, वाडवडिलांचे, निधन झालेल्यांचे सुद्धा आशीर्वाद या उत्सवाला लाभणार नाही. असं असताना वडीलधारी मंडळीकडनं आपण गणेश मूर्ती आणावी, त्याला घराण्याची परंपरा लाभेल. उलट घराण्याची परंपरा आपण खंडित करून गणेश स्थापना केली तर हे शास्त्राचा विरुद्ध होईल व आपल्याला दोष नक्कीच लागेल. अशी माहिती तुम्हाला आजपर्यंत कोणी दिली नसेल की गणपती कोणी आणावी. गणपती हा आई वडील आजोबा आजी नाही, आजोबा आजी असले तर त्यांनीच आणावी. घराण्याच्या वारसांना पारंपरिक जो शुभ प्रवाह असतो तो आपणास वडीलधारी मंडळींना त्यांच्या हातून श्री गणेश मूर्ती आणले व हजारो वर्षाची परंपरा आशीर्वाद आपणाला सर्वांना मिळेल. आणि वडील मंडळी घरातलं मंडळीच्या हातून गणेश मूर्ती आणून स्थापन न केल्यास घराण्याचा आशीर्वाद मिळणार नाही, वंशपरंपरेचा लाभ होणार नाही, घराण्याचा वारसा पण त्यांना लागणार नाही. श्री गणेश उत्सव हा घराण्याचा उत्सव तो पण ठरणार नाही. प्रतिकात्मक उत्सव हा मानण्यात येईल. प्रथम माता पित्यांना नमस्कार करून आशीर्वाद घ्या. महादेव, पार्वती, कार्तिक स्वामी, नाग यांचे पूजन करा. नंतरच श्री गणेशाच्या पूजनाचा आरंभ करा. यावर्षी 11 दिवस श्री गणेशाचा मुक्काम आपल्याकडे राहणार आहे. विसर्जन 6 सप्टेंबर शनिवार रोजी आहे. विसर्जन हे सायंकाळ नंतरच करा, दिवसा करू नका. असं असताना याच्या पुढचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. पुढच्या व्हिडिओत मी गणेश उपासना सांगणार आहे. ज्यांना दाम्पत्य नाही आहे, संतती नाही, विवाहाला वर्ष होऊन गेले, 2 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 8 वर्ष झाले, टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयोग फसला, औषधी फसत आहे, औषधी घेऊन उपयोग होत नाही, अशांसाठी हा खास व्हिडिओ असणार आहे.
तसेच नोकरी लागत नाही, कामधंदा नाही, त्यांना पण ही उपासना चालणार आहे. विवाह होत नाही, विवाहासाठी उपासना चालणार आहे. आरोग्य ठीक राहत नाही, आरोग्यासाठी ही उपासना चालणार आहे. कर्ज समस्या असेल, लक्ष्मी टिकत नसेल, त्यांच्यासाठी पण उपासना असणार आहे. अशा विचारावर ही उपासना असेल. श्री गणेश प्रथम पूजन आई वडील श्री गणेशाने प्रथम पूजन आईवडिलांचे केले. आईवडिलांना प्रदक्षिणा घातली, नमस्कार घातला, साष्टांग नमस्कार घातला आणि कार्तिक स्वामी भटकत राहिले मोठे असून सुद्धा. यामुळे या दिवशी आपण गणेशाने जे आईवडिलांना सन्मान दिला आहे, मान दिला आहे आणि सर्व प्रथम पूजनाचा मान त्यांनी मिळवला आहे. त्याचगत जो आईवडिलांची सेवा करत असेल, आईवडिलांची सेवा शुश्रूषा करत असेल, आईवडिलांची काही यात्रा तीर्थयात्रा करून देत असेल, आईवडिलांच्या मनोगत पूर्ण करीत असेल, आईवडिलांना सोबत घेऊन चालत असेल, आईवडिलांना काय लागते काय नाही लागत हे हवं असते याची विचारपूस करत असाल, त्यांना दवाखान्यात घेऊन जात असाल, त्यांना तीर्थयात्रेला घेऊन जात असाल, त्यांच्या खात्यावर नियमितपणे आपण पैसे टाकत असाल, त्यांची देखभाल स्नानापासून, कपडे लत्तेपासून, प्रवणापासून सर्वांना त्यांना भेटी अधूनमधून घ्या, त्यांचे वाढदिवस साजरे करा, असं करा. आणि आईवडील मृत झाले असल्यास त्यांचे श्राद्धविधी बरोबर आपण केले पाहिजे. आतापर्यंत काही तुम्ही केले नसेल तर यावर्षी श्राद्ध करून घ्या, कारण हा गणेश उत्सव श्राद्धी उत्सवाला देखील महत्त्व देणारा आहे. आणि आपण आईवडिलांना नकारार्थी आहे, आईवडील वृद्धाश्रमात आहेत, आईवडिलांशी बोलत नाही, आईवडिलाबरोबर चालत नाही, आईवडिलांना विचारत नाही, आईवडिलांच्या संपत्तीवर तुम्ही जगत आहात, आईवडिलांचं तुमचं शरीर आहे, आईवडिलांनी तुमचं लग्न करून दिलेलं आहे, आईवडिलांनी तुम्हाला नोकरी धंद्याला लावलेला आहे, आईवडील तुमचे उत्पादक आहेत. तुमचा प्रेमविवाह असला तरीही मुलाचे आईवडील हे निर्माते आहे, पिता आहे, मुलीचे आईवडील हे माता आहे, निर्मिती आहे. यांना डावलून जर तुम्ही गणेश उत्सव स्थापन करत असला, मग तुम्ही ब्राह्मणाकरवी करा, 11 ब्राह्मणाकरवी करा का मोठ्याने उत्सव करा, कितीही मोठा गणपती आणा, मोठा उत्सव साजरा करा, त्याच्यातून एक शून्य इतकंही लब्ध तुम्हाला होणार नाही. कारण तुम्ही गणेशाच्या विरुद्ध काम करता आहात. गणेशाने आईवडिलांना मान सन्मान देऊन त्यांनी सर्वप्रथम पूजनाचा मान मिळवला आहे. मग गणेशाने आईवडिलांना नमस्कार केला, आईवडिलांची सेवा चाकरी केली आहे, शुश्रूषा केली आहे आणि तुम्ही करत नाही म्हणजे तुम्ही गणेशाचे शत्रू आहात. गणेशाची उपासना करण्याला तुम्ही योग्य नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि त्याप्रमाणे मग कधीतरी तुमचा कर्माचा गतीचा हिशोब होणारच आहे. असो, आज इथे स्थापन थांबूया.
आवाज बसलेला आहे, ताप आहे, टेरेसवर आलेला आहे, 6 जिने चढून पुन्हा 6 जिने चढून जायचं आहे. असं माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया. आजचा व्हिडिओ ज्यांना आवडला असेल त्यांनी इतरांना अवश्य शेअर करा. मी जी माहिती दिली आहे ती एका वहीमध्ये आपण नमूद करून ठेवा, आपल्या वंशासाठी ती कायम स्वरूपी राहणार आहे. पुष्कळशे लोक जे आहे ते टिपण करून राहिलेले आहे आणि माझ्याकडे ते वह्या पण घेऊन येत आहे. असं पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.